मंडळी, तुम्हाला सांगू का, लेडीज ना सगळ्या कामात फर्स्ट असतात बघा. बट त्यांना पाणीपुरी दिसली की काय काय काम सुधरत नाही, ते कधी खाईन आणि केवढी खाईन असं सुचतंय. तर मलाही तसंच झालं होतं, म्हणून मी आज घरातच बनवत होते. काय होतं आहे ना की बाहेरचं पुरतच नाही, म्हणजे खाल्ल्यासारखी वाटेनाच झाल्या. तर इथे मी हे घेतले होते पाणी बनवण्यासाठी, हिरव्या मिरच्या, आलं, कोथिंबीर घेतली होती आणि हा पुदिना घेतलेला आहे. हे आपण मिक्सीमध्ये एकदम बारीक करायचं आहे, म्हणजे एकदमच बारीक ह्याचं मिश्रण करायचं आहे, कारण की आपण गाळून वगैरे घेणार नाही आहे, तसंच पाण्यात हे मिक्स करणार आहे. आणि मी बटाटे पण उकडून घेतले होते आणि चणे भिजत घातले होते, त्याला एक 2-3 शिट्ट्या देऊन घेतल्या होत्या. कांदा एक बारीक चिरून घेतला होता. तर इथं मी पाणी मिसळत आहे, बघू शकता तुम्ही. तर या भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हा मसाला मिक्स करणार आहे. ह्यामध्ये थोडंसं काळं मीठ टाकायचं आहे आणि आपलं साधं मीठही टाकायचं आहे. काळं मिठाने थोडी चव चांगली येते, त्यासाठी टाकायचं आहे. तर मी एवढ्या प्रमाणात घेतलं होतं. तर मी हे पाणी 5 ते 6 जणांसाठी बनवले होते. पाणीपुरीचा जो पाण्याचा मसाला येतो आहे तो आणायचा आहे एक पाकीट आणि थोडा पहिला टाकून बघायचा, एक चव चांगली आली की बस करायचा, नाहीतर मग आणि थोडं तुम्ही टाकू शकता. आणि मी हे इन्स्टंट आम्ही खाणार होतो, म्हणजे मी संध्याकाळच्या वेळेलाच बनवत होते, त्यासाठी मी बर्फाचे तुकडे टाकले होते, किंवा तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता, थोडं गार पाणी झालं की बरं वाटते. तर मी ह्यामध्ये मीठ ॲड केलं होतं. आपलं पाणी असं मस्त प्रकारे झणझणीत तयार झालेलं आहे. तुम्ही थोडं तिखटही कमी करू शकता. आमच्यात काय बारकं मूल कोण खाणार नव्हतं, मी तिखट बनवलं होतं पाणी. गोड पाणीही बनवणं खूपच सोपं आहे. चिंचेचा कोळ करायचा आहे, गूळ आणि चिंचेचाच फक्त उपयोग होतो त्यामध्ये आणि बनवूनही होतं आहे लगेचच. तर मी इथे बटाट्याचा मावा बनवत होते. इकडे ना आपल्या कोल्हापूर भागात असं जास्त कुठे देत नाही तर बटाटा मावा भरून, बट तिकडे गुजरातमध्ये म्हणजे बाहेर कुठेही जावा तुम्ही, बटाट्याचा मावा भरूनच ॲक्च्युली त्यालाच खरी पाणीपुरी म्हणतात. तर मी हे हर्षूसाठी बनवत होते वेगळं तिखट एकदम, कारण की आम्ही तिखट खातोय, मग त्याला तेवढं सोसणार नाही, म्हणून मी त्याच्यासाठी वेगळा मावा बनवला होता हा. आणि ह्यामध्ये मी आता हा आमच्यासाठी तयार करत आहे. यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे, लाल तिखट भरभरून ॲड करणार आहे. हे थोडं सेंदा नमक टाकलं होतं आणि चाट मसाला थोडा ॲड करणार आहे. आणि चणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी लास्टला त्या पुऱ्यांचा चुरा बनवणार होते, त्यासाठी मी थोडंसं ठेवलं होतं कांदा आणि चणे हे. तर कांदा थोडासा ॲड केलेला होता आणि छानपैकी असं मिक्स करून एक गोळा तयार करून घ्यायचा आहे.
तर मला कोणी सांगू शकता का लेडीजला एवढा पाणीपुरी का आवडते? खूपच आवडते हो. म्हणजे ते पाणीपुरीचा गाळा बघितला की नाही ती स्वतःला कंट्रोलच करू शकत नाही. ती कशासाठी गेलेली असते तेच विसरत्या. पहिला पाणीपुरी कधी खाईन असं होतं आहे सगळ्यांनाच, मलाच असं नाही सगळ्यांनाच. तर हे माझं आता हे मावा बनवून तयार झालेलं आहे. हे पुरीचं पॅकेट मी विकत आणलं होतं, कारण की ते कसं उगाच थोडंच बनवणार आणि पुऱ्या बनवायला खूप मेहनतही लागते. तर इथे मी हर्षूला देत होते पहिला. त्याचं म्हणणं होतं माझ्या हातात दे, तू मला देऊ नकोस भरून, माझ्या माझ्या हातात दे, मी खात बसतो. तर अशा प्रकारे आमची पाणीपुरी बनवून खाऊनही झालेली होती. चला आता चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्हीही घरातच असं पाणीपुरी पुऱ्या विकत आणला तरी चालते, बनवत जावा, पोटभर खाताही येतात. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.